नमस्कार मित्रांनो सगळ्यांना. आजचा या चॅनलवरचा हा शेवटचा ब्लॉग आहे, त्याच्यामुळं म्हटलं आज या व्हिडिओ बनवून तुम्हा सर्वांना सांगावं. या चॅनलवरती इथून पुढे माझ्या पर्सनल लाईफबद्दल किंवा माझं रडगाणं किंवा असा दुःखी चेहरा कधीच दिसणार नाही. या चॅनलवरती आता फक्त आणि फक्त तुम्हाला मनोरंजक व्हिडिओच बघायला भेटतील. उद्यापासून सुरुवात होती त्या व्हिडिओंना. उद्या रविवार, रविवारी सकाळी दररोज, सॉरी, जर रविवारी सकाळी 8 वाजता तुम्हाला या चॅनलवरती व्हिडिओ बघायला भेटतील. आणि <clears throat> जे ज्यांना म्हणजे डेली लाईफ किंवा डेली रुटीन, डेली व्हिडिओज वगैरे बघण्याची सवय लागलेली आहे, मी करेल जो की माझा हिंदी चॅनल मी ग्रो करायचं चाललं आहे माझं, त्याचं नाव आहे PD is ready. बऱ्याच लोकांनी सबस्क्राईब करून ठेवले आणि तुम्हाला जरी सबस्क्राईब करायचं असेल तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला माझं डेली शेड्यूल दिसेल, नक्की मी काय करणार आहे पुढे वगैरे सगळ्या गोष्टी. मात्र या चॅनलवरती आजपासून ब्लॉग्स येणार नाही, तर फक्त कॉमेडी व्हिडिओज येईल. काल <clears throat> म्हणजे मी हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल, शेवटचा आहे म्हणून, त्यामुळे थोडंसं ऐका, बघा तुम्हाला पण काय वाटतंय. म्हणजे तुम्ही मला म्हणचाल की म्हणजे म्हणजे म्हणचाल म्हणजे म्हणताच तुम्ही, काय काय लोक म्हणतातच की हा खड्ड्यात जाणार, कर्जबाजारी होणार, कधी सुधारणार नाही. ठीक आहे, मान्य आहे मला, पण मला माझ्या स्वतःवरती विश्वास आहे की मी काय करतोय आणि काय करणार आहे आणि मी सुधारणार आहे की नाही, माझी लाईफ बदलणार आहे की नाही, हे मला माहिती आहे. माझ्यावरती विश्वास आहे स्वतःवरती आणि त्या गोष्टी मी करूनच दाखवणार आहे. फक्त त्याच्यासाठी थोडासा वेळ जाईल, काळ जाईल. कुठलीही गोष्ट सहजासहजी लवकर होत नाही मेहनतीशिवाय. त्याच्यामुळे मी <clears throat> इथून पुढे मेहनत तर करतच होतो, पण अजून मेहनतीमध्ये वाढ करणार आहे माझ्या.
<clears throat> फक्त सपोर्ट तुमचा राहू द्या. म्हणजे तुम्ही माणसाला लय लय इमोशनल झाले, टेन्शन घेऊ नका, रडणार बिडणार नाही आहे, काय नाही. पण वाईट वाटतं तर बऱ्याच गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, पण मी नाही बोलत काय गोष्टी. काल वडील म्हणत होते की हा व्हिडिओ टाकू नको तू, उगाच हाताने आबरू खाऊन घेऊ नको, इज्जत खाऊन घेऊ नको. म्हणून मी व्हिडिओ टाकणार नव्हतो, पण चला म्हटलं टाकावा, हा शेवटचा व्हिडिओ आहे आणि सगळ्यांना समजलं पण पाहिजे की मी कोणत्या कष्टातून आणि कोणत्या हालातीतून चाललो आहे हे तुम्हाला समजण्यापेक्षा माझ्या घरच्यांना समजलं पाहिजेत. घरच्यांना म्हणण्यापेक्षा भावाला समजलं पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं. याच्या अगोदर पण त्याला माहिती, घरच्यांना माहिती, सगळ्यांना माहिती. तुम्हाला काय गोष्ट जास्त माहीत नाही तर कशा कशा गोष्टीतून म्हणजे सगळ्या गोष्टी सावरून घेऊन त्याला सगळ्या गोष्टीतून बाहेर काढून ओके चांगल्या मार्गाला लावून दिलं होतं. पण पुन्हा त्याच गोष्टी झालेल्या आहेत. आणि माझं मन लय हळवं आहे, त्याच्यामुळं भले मी रस्त्यावर काय ना पण सगळे चांगले राहिले पाहिजेत असं मला वाटतं. तुम्ही म्हणचाल हा मग जा रस्त्यावरच राहतो, जा असंच होणार तसंच होणार, हां ठीक आहे, मान्य आहे मला. मला पण बघायचं आहे माझ्या लेकराबाळांचं, माझं स्वतःचं फ्युचर कसं आहे. वाईट काळ जो असतो तो टिकत नाही, चांगला पण काळ टिकत नाही, म्हणजे चढउतार होत राहतात. आता पहिले माझे चांगले दिवस होते, परत वाईट दिवस आले, अजून वाईट दिवस आले तर पण येणारे दिवस खूप चांगले असतील ही माझी मला माहिती आहे. त्याच्यामुळे मी मेहनत करत राहणार आणि येणाऱ्या संकटांना सामोरे जातो आहे, बस एवढंच. भावाला आधार द्यायचं म्हणजे मानसिक आधार देऊन जमत नाही, मानसिक आधाराबरोबरच पैशाचासुद्धा आधार द्यायचा आहे. त्याच्यामुळं खूप मोठे पैसे येतात, त्याच्यामुळं माझ्याकडं काय लगेच एवढे पैसे नाहीत की लगेच फेडायला, वेळ जाणारच पैसे फेडायला. आप्पा आले तर आप्पा म्हणतील व्हिडिओ बनवू नको म्हणलं तर तू बनवतोय व्हिडिओ. का हो?
सवर्णी कुठे गेली?
काय माहिती.
काय व्हिडिओ बनवतो?
आपलं असंच बसून बसून.
त्याने व्हिडिओ काय सोडला बघितला?
काय?
बापाची गरज नाही मला, मी आधी म्हातारा होणार आहे, काही होणार आहे. आणि माझ्या घरी येऊ बी नाही, माझ्या संग बोलू नाही, माझ्या बायकोला बोलू नाही, पोरांना बोलू नाही. बघ ना तू ते व्हिडिओ.
नाही झालं, तुम्ही कशाला मनावर ते घेता गोष्टी.
नाही नाही, पण असं सोडलाय.
त्याने काय करू द्या, तुम्ही तुम्हाला तसं झालंय ना, तिकडे जाऊ नका, आपलं हिथंच राहा. विषय द्या ना सोडून, तुम्ही कशाला त्या डोक्यात विषय.
पण त्याने विचारलं का की बाबा तिला विचारलं का त्या पोरीला की "ए, तू काय बोलली आपाला?" हं? ती माझ्या मनात काळजात घुसायसारखं बोलली. हा कुशाल म्हणते पोरीला गपचूप कुठं चालवलं? हा.
नाही बा, जाऊ द्या, त्यांच्या जीवाला माहिती त्याने काय केले, तुमच्या जीवाला माहिती तुम्ही काय केले. खरं खोटं करण्यात आणि मी असं तिने तसं ह्याच्यात टाईम घालू नका. खुश राहा आपलं, इथंच राहा, लेकरं बाळा बघा, कृष्णाला बघा, घर बघा, कामाला सुद्धा जाऊ नका. बस का नाही पटत नाही तुमचं हे काय होतं नका नका नका.
मग कुशाल मग तिची नाही ते 2,500 काय दिलं तुला, ते त्यात घातले. हे बघा स्वाम्याच्या उराव बारक्या पोराला दिलं पैसे बघ स्वाम्या, आणि तू बस त्याचं दोन दूध सगळं तुझ्या परपंचाचं वाटोळं करून. अरे उलट्या काळजाचं ही उद्या म्हणाय बसला ह्याने काय म्हणून दिलं असत्यान म्हणलं फेरलं असत्यान म्हणेन पैसे, मी काय की म्हणून केलं नाही असं म्हणाय बसला. हेच तुला सांगतो, नसतं का गावाकडचं घर नेमं नेमं केलं.
जाऊ द्या, असू द्या, चला हे शेवटचं
मग आता जेवलं पण नाही, तसं डाबा ठेवला मी.
असू द्या, हे बनवतंय आलंच. म्हणजे सांगायचा विषय असा आहे, म्हणजे सगळेजण मला म्हणतात की तू तुझं बघ, तुझं बघ. पहिलंच तू पहिला जो चॅनल होता माझा तो भावामुळेच विकला होता. सरळ सरळ सांगतो, कर्ज पाणी वगैरे खूप झालेलं होतं, त्यामुळे त्या चॅनल विकलेला, त्याला बाहेर काढलं बऱ्याच मोठ्या संकटातून. ठीक आहे, भावाचं कर्तव्य म्हणून चला, घरातला मेंबर म्हणून सगळ्या गोष्टी केल्या, येत होते पैसे म्हणून सगळ्या गोष्टी केल्या. आणि <clears throat> मग नंतर कर्ज पाणी फिटलं तर तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे, गेला तो बाजूला राहिला, राहू नको म्हणत होता राहिला. विरोधात व्हिडिओ वगैरे बनवले हे त्या, तरी मला काय वाटलं नाही कुठल्या गोष्टीचं, काय मी बोललो नाही वगैरे. आणि आता पण एवढ्या सगळ्या त्याच्यावरती म्हणजे संकट लोटून आले, मग मी मध्ये जातोय का जातोय, कारण किती झालं तरी म्हणजे भाऊ आहे आणि लेकरं बाळं त्याची, वहिनी, म्हणजे असं एवढं पण टाकून दिल्यासारखं नाही करा माणसाने. तो निघून चालला होता पुण्याला हे ते, आणि मी गॅरंटी के साथ सांगत होतो, येणारे कितीतरी वर्षे त्याला त्याचे पैसे फिटले नसते कधीच. आणि त्यामध्ये लेकरांचे हाल काय झाले असते, त्याचे हाल काय झाले असते, आणि मग बऱ्याच काय गोष्टी झाल्या असत्या. मग मला काय ह्या सगळ्या गोष्टी बघवत नाहीत, म्हणून मी कोणाचंही न ऐकता, आईचं, आपाचं, याचं त्याचं, सगळ्यांचं कोणाचं न ऐकता जे माझ्या मनाला वाटतंय ते मी करायला आहे निघालो आहे. आणि मला माहिती आहे की ही गोष्ट केल्याच्या नंतर मी पण खूप खड्ड्यात जाणार आहे, पण मेहनत अशी करणार आहे, भावाला घेऊनच करणार आहे. <clears throat> सगळ्या गोष्टीतून 6 ते 1 वर्ष, एका वर्षाच्या आतमध्ये जेवढं काय आहे तेवढं सगळ्या गोष्टीच्या नील करून बारामतीमध्ये पुन्हा एकदा स्वतःची जागा घेण्याचा ट्राय करणार आहे, बघणार आहे. त्या पुढच्या गोष्टीत मेहनतीच्या, सध्याच्या गोष्टी ह्या आहेत. आणि आपाचं आणि भावाचं कधीच पटलं नाही आहे कोणत्याही कारणावरून. मी आपाला सांगत असतो, तुम्ही त्याच्या गोष्टी नका मनावरती घेत जाऊ, तुमचं तुम्ही बघा, आपलं तुम्हाला काय गोष्टी कमी पडतात का बघा, <clears throat> इथंच राहा, तिकडं नाही जाऊ वाटलं नका जाऊ, पोरं येत असते इथं, इथं भेटा पोरांना, डोक्यातनं विषय काढून टाका. आणि आता जे काय कर्ज पाणी वगैरे ज्या काही गोष्टी म्हणजे ही झाले, आज ना उद्या 100% नाही 1000% फिटणार आणि ते मी फेडणारच आहे. फक्त माझी जी प्रगती आहे, जी आता व्हायची होती किंवा मागं व्हायची होती, ती ह्या गोष्टींमुळंच झाली नाही. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हा सगळ्यांना, सगळेजण मला कमेंट करून विचारतात की गणेश शिंदे दादांचं उदाहरण देतात की त्यांचं बघ असं झालं तसं झालं. हा ठीक आहे, चांगलंच झालं आहे त्यांचं, तसंच माझंही व्हावं असं तुम्हा सर्वांची इच्छा आहे. हा होईल, पण माझ्या पाठीमागं जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम संपल्याशिवाय ह्या गोष्टी होणार नाही आणि ते प्रॉब्लेम मी संपवणारच आहे. आणि हा या चॅनलवरचा हा शेवटचा व्हिडिओ, म्हणजे बोलण्यासाठी आणि हे करण्यासाठी भरपूर काय आहे. सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की जरी हा भाऊ जरी व्हिडिओ बघत असला किंवा ते मी त्याला असं कधीच समोरासमोर बोलू शकत नाही किंवा तोही मला बोलू शकत नाही, कारण काय माहीत नाही. एवढं समजून घ्यावं की आपण काय केलं आणि ज्यावेळेस आपल्यावर संकट आलं त्यावेळेस आपल्याच घरचे आपल्या मदतीला धावून आले. मग आपण फॅमिलीसाठी, ह्यांच्यासाठी, स्वतःसाठी काय केलं पाहिजे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, मला उत्मात केलेलं आवडत नाही. धंदा चुरमुऱ्याचा नाईट बाबुरावची आपण तसं म्हणतो. म्हणजे आमदनी अठ्ठन्नी खर्चा रुपया असं होऊ नये, असं करत होता भाऊ. त्याच्यामुळे त्यांनी स्वतःहून समजून घ्यावं की आपल्या खिशात जर 1 रुपया असेल तर आपण त्याच्यातला 4 आणे किंवा 8 आणेच खर्चायचा, 8 आणे आपल्या फॅमिलीसाठी मागं ठेवायचा. भावाच्या खिशात 1 रुपया असायचा आणि तो 5 रुपये खर्च करायचा समथिंग्स कोणत्या पण गोष्टीसाठी. एवढं समजून घ्यावं की ह्या सगळ्या गोष्टी बंद केल्या तरच आपण सुधारणार आहे, नाहीतर मग असं जर करत राहिलं तर आयुष्यभर सुधारणार नाही. आणि ही जी माझी आता जी हेल्प असेल ती एकदम काळजाच्या आतल्या टोकापासून शेवटची हेल्प आहे किंवा शेवटचं जे काय असेल ते. पुन्हा जर असंच पुन्हा भावाने केलं आणि पुन्हा परत मी मदत करायला गेलो तर मला जोड्याने हाणतील बाकीचे. आताच बरेच बोलतात, पण मी सगळ्यांच्या विरोधात जाऊन ह्या सगळ्या गोष्टी करायला लावल्या आहे. मला पण वाटतं की भावाचं कर्ज पाणी काय असेल ते नील व्हावं, त्याने सुखाने राहावं, सगळेजण एकत्र राहावं, एकत्र मिळून व्हिडिओज ज्या काय गोष्टी असतात ते बनवावेत. बाकीचे बरेच यूट्यूबर, बरेच लोक पाठीमागून पुढे जाऊन सुधरून निघाले आणि आपण एका विचाराने नाही, एका घरात नाही किंवा ह्या गोष्टीमुळे आज मागं राहिलो आहे. ह्या गोष्टी त्यांनी समजून घ्यावं. आणि माणसाने श्रीमंती आली तरी माजू नाही आणि गरिबी आली तरी लाजू नाही, ह्या गोष्टी अवलंब करावं स्वतःला. बऱ्याच काही गोष्टी पण अति बोलून परत मी कोणाचं मन दुखवणार नाही. आणि या चॅनलवरती तुम्ही सपोर्ट करा आणि तुमच्या सपोर्टशिवाय मी काहीच नाही. त्याच्यामुळे उद्या जो व्हिडिओ येणार आहे त्या व्हिडिओला भरपूर प्रतिसाद द्या, शेअर करा. आणि तुम्हाला जर डेली रुटीन बघायचं असेल, मी तर टाकणारच आहे PD is ready या चॅनलला, तर त्या चॅनलला तुम्ही नक्कीच जाऊन आता सबस्क्राईब करा.
आणि जे माझ्यावरती जळणारे आहेत, शेवट शेवट बोलतो, त्यांच्या तर मनात गुदगुल्या होत असतील, भिकाला लागला, खड्ड्यात गेला, असं झालं, तसं झालं, वायबल झाला, एका जाग्या मन नाही, काय खरं नाही. तर त्या सर्वांना पण मला एकच एकच सांगणं आहे, तुम्ही स्वतःचं बघा, दुसऱ्याचं अजिबात बघू नका. येईल वेळ, त्यावेळेस बघा मी काय असेल. जास्त काही मी बोलणार नाही. तर चला ठीक आहे, जास्त टाईम नाही घेत मी तुमचा. बाय.